नमस्कार. नवरात्री श्री देवतांचे 9 दिवसांचे उत्सव, इतिहास, समृद्धी, संस्कृती आणि चांगल्याचे वाईटावर विजयाचे उत्सव आहे. या शुभप्रसंगी सहाव्या दिवसाच्या प्रवासावर जाऊया. नवरात्रीत सहाव्या दिवशी पूजली जाते ती माता कात्यायनी माता. नवदुर्गेचे सहावे रूप ते कात्यायनीचे आहे. या दुर्गेपूजेच्या सहाव्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा आराधना केली जाते. या दिवशी साधकाचे मन आज्ञाचक्रात स्थित राहते. अशा या कात्यायनी मातेची आपण आज कथा जाणून घेऊ. कात्य गोत्रातील महर्षी कात्यायन यांच्या कन्या म्हणून जन्माला आल्या म्हणून त्यांचे कात्यायनी असे नाव ठेवण्यात आले. ही देवी गुप्त रहस्य आणि शुद्धतेच्या देवत्वाचे प्रतीक आहे. मनुष्याच्या आंतरिक सूक्ष्म जगातून नकारात्मक नष्ट करते आणि सकारात्मकता प्रदान करते. चतुर्भुज असलेले या देवीचा रंग सोनेरी व चमकदार आहे. रत्न अलंकारांनी सजलेले देवीचे एक वाहन भयंकर सिंह आहे, ज्याची मुद्रा झपाटून टाकणारी आहे. मातेचा वरचा हात अभय मुद्रेमध्ये आहे आणि खालचा हात वर मुद्रामध्ये आहे. डाव्या हातात चंद्रहास तलवार आहे आणि उजव्या हातात कमळाचे फूल आहे. जो एकाग्रतेने मातेची पूजा करतो त्याला धर्म, संपत्ती, काम, मोक्ष प्राप्त होतो, ज्यामुळे जीवनात आनंद, समृद्धी, ज्ञान टिकून राहते. माता कात्यायनी ही गुरुग्रहाची उपपत्नी मानली जाते. महर्षी कात्यायन यांनी भगवती पारंबी यांची तपश्चर्या केली व पूजा केली. त्यांना मुलगी व्हावी ही त्यांची इच्छा होती. त्यांच्या घरी आई भगवतीचा जन्म झाला म्हणून ह्या देवीला कात्यायनी असे म्हटले जाते. संशोधन कार्य हे त्यांचे वैशिष्ट्य आहे, म्हणूनच या वैज्ञानिक युगामध्ये कात्यायनी देवीची पूजा केली जाते. ती वैद्यनाथ नावाच्या ठिकाणी प्रगट झाली, तिथे त्या मातेची पूजा केली जाते. माता कात्यायनी अतुलदायी आणि फलदायी दाता आहे. ब्रजच्या गोपींनी भगवान श्रीकृष्णाला आपला पती मिळावा म्हणून त्यांनी पूजा केली होती. कालिंदा यमुनाच्या तीरावर ही पूजा करण्यात आली, म्हणूनच ती ब्रजमंडळाची प्रमुख देवता आहे. माता कात्यायनी ही शत्रूंचा नाश करणारी देवी आहे, म्हणून तिची पूजा केल्याने शत्रूंचा पराभव होतो आणि जीवन सुखी होते. कात्यायनी मातेची पूजा करून अविवाहित मुलींचे विवाह होतात. नवदुर्गेचा वास 9 औषधांमधून असतो. या कात्यायनी देवीचे एक औषधी आयुर्वेदिक वनस्पती म्हणून त्यांनी निर्माण केले आहे. आयुर्वेदात याला अंबा, अंबालिका असे म्हटले जाते. कफ, पित्त, अतिरिक्त आजार या व घशाचे आजार या मोय्या या औषधी वनस्पतीपासून दूर होते. कंठ सुधारण्यास मदत होते, म्हणून कात्यायनी देवीला नैवेद्य म्हणून मध दिले जाते. सहाव्या दिवसाचा रंग लाल आहे. लाल रंग हा साहस आणि शौर्याचे प्रतीक आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या पराक्रमाने हे देवीचे रूप प्रकट झाले, म्हणून त्या देवीला कात्यायनी असे म्हटले गेले. या रूपाची पूजा प्रथम महर्षी कात्यायनी यांनी केली, म्हणून त्या देवीला कात्यायनी असे म्हणतात. चंद्रहासासारखी तेजस्वी, शार्दूल म्हणजे सिंहासनावर स्वार होणारी आणि दानवांचा नाश करणारी माता कात्यायनी आपल्या सर्वांसाठी मंगलमय हो. जसा आपण सहावा दिवस साजरा करतो, आशा अपेक्षा सक्षमीकरणाचा उद्देश लक्षात ठेवून कात्यायनी मातेची पूजा अर्चना करूया. कात्यायनी महामाये महायोगिनिधीश्वरी नंद गोपालसुत देवी पतिमे कुरु नमः ह्या मंत्राचा जप केला जातो आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जाते. म्हणून ह्या दिवशी कात्यायनी मातेचे फार महत्त्व आहे. धन्यवाद.